हाय मित्रांनो, आज कांचन माझ्यावर खूपच खवळली आणि खवळाचं कारण हे आहे की आज माझ्यामुळं तिची खूप परेशानी झाली. आज तिनं मला आज सांगितलं होतं दोन एक दिवसापासून की आपला गॅस जाणार आहे, तुम्ही बुक करा. पण काही कारणास्तव मी काही तो गॅस बुक केला नाही आणि आज मला तिचा फोन आला की आपला गॅस गेला म्हणून. तर मी आता बुक केला तो, पण ऐन टायमावर तो भेटणार नाही, कारण की खूप वेळ झाला होता, त्याच्यामुळं तो काही भेटला नाही आम्हाला. आणि आज ती मी घरी आल्या आल्या ती एवढी खवळली माझ्यावर की त्याची काही हद नाही. आणि त्या खवळाखवळीमुळं ती आज म्हणे मी स्वयंपाकच करत नाही म्हणे, मला स्वयंपाक करायला म्हणजे चुलीवर मला करायला आवडत नाही. तर मी म्हणलं तिला आजच्या दिवस कर, उद्या मी तुला गॅस भरून आणून देतो. ती म्हणे नाही म्हणे, ती म्हणते की बाबा जसं मला चुलीवर करायचंच नाही आणि करायचं असेल तर मग तुम्हाला मला उद्याच्या उद्या गॅस आणून द्यायला लागेल. मी म्हणलं तिला जाऊ दे म्हणलं, आजच्या दिवस तू एवढी परेशानी माझ्यामुळं तू सहन कर, पण मी उद्या तुला कोणत्याही हालतीत गॅस भरून आणून देतो. आणि माझ्यामुळं जी परेशानी तुला झाली ते त्याच्यामुळं मी आता याच्यानंतर कधीच असं होऊ देणार नाही. आता त्याच्यामुळं ती माझ्यावर एवढी खवळलेली आहे की ती माझ्यासोबत बोलत पण नाही आता. तिला म्हणलं की असं करू नको. पण मित्रांनो, आता याच्यामध्ये तर माझी काही गलती नाही आहे, कारण की आम्हाला माहीत नव्हतं की ते एवढ्या लवकर गॅस जाणार आहे. कारण की काय झालं, आज महालक्ष्म्या होत्या आमच्या इथं, त्या महालक्ष्म्यामुळं आम्हाला त्याचा अंदाजच समजला नाही की किती वेळा लोक जाईन तो का काय काय नाही. पण तो गेला ऐन टायमावर आणि आज मी थोडा बाहेर जायला होतो, त्याच्यामुळं मी काही घरी नव्हतो. त्याच्यामुळं ती तर जास्तच खवळली माझ्यावर. तर आता ती काय करत आहे आपण जाऊन पाहू, स्वयंपाक करत आहे की नाही. आणि जर ती करत नसली तर मग मला तर हॉटेलमध्येच जाणं लागेल, कारण की ती एवढी खवळलेली आहे की ती मला डायरेक्ट म्हणे की तुम्ही हॉटेलमध्येच जा, तुम्हाला घरी काही स्वयंपाक भेटणार नाही. आता पाहतो ती स्वयंपाक करती की नाही, का आपल्याला हॉटेलमध्ये जाणं लागतं. चला पाहूया. अरे कांचन, स्वयंपाक करत आहे? हा, तू तर करणार नव्हती ना?
मग लेकराला उपाशी ठेवता का?
हा, तू तर किती खवळली होती मावर.
मग खवळलेलीच आहे ना.
मला वाटलं तू करणार नाही, हॉटेलात जाणं लागतं काय मला?
पण तुम्हाला समजायला पाहिजे की गॅस गीस गेलेला बुक गीक करावं.
आता पण कसं झालं, गलती झाली मई, माफ कर.
आता खा जळक्या जुळक्या पोळ्या.
<laughs> चालन, जळक्या पण खाऊ, हॉटेलीत खाल्ल्यापेक्षा घरी खायला कधी पुरतं. हा, पण असं असं कधी झालं नाही आपल्या कोणा.
तुम्ही बाहेर चालले गेले आणि कामावर गेले त्याच्यामुळे झालं ते.
हा हा, नाही तर झालं नसतं. दुपारून मी कुठूनही आणून दिला असता, आहे की नाही?
आता कवा येणार?
आता काय, आता तर उद्याच येणार ते. पण जाऊ दे, आता ही गलती झाली आपली लास्ट, याच्यानंतर होणार नाही. पण एक गोष्ट सांगू का तुला, गॅसपेक्षा चुलीचं जेवण कधी चांगलं. तुला कोणचं आवडतं?
चुलीवर करायचं मग रोज.
हा, रोज चुलीवर करू. म्हणजे 2-3 दिवस गॅस आणायचा नाही का भरून मग? तू सांग.
मग तुम्हाला इथं बसवणार मी.
काहून?
चुलीवर फुकायसाठी.
<laughs> मी बशीन बशीन, काय अडचण नाही. गॅसचा तेवढा खर्च वाचून जाईल ना. मच्छर डसू राहिले का काय?
सगळंच व्हावं लागलं.
ठीक आहे, ठीक.
धुपट चाललं मच्छर डसती.
हो का? बरं बरं, जाऊ दे आता, मी उद्या घेऊन येतो. हा, परेशानी होणार नाही तू. ठीक आहे. हो. मित्रांनो, मला वाटलं होतं की कांचन माझ्यावर खवळल, पण ती काही खवळली नाही हो माझ्यावर. ती म्हणे जाऊ द्या म्हणे, आता याच्यात पण तुमची काही गलती नाही म्हणे. तर आजचे दिवस तर करते म्हणे, पण उद्या मला कोणत्याही हालतीत तुम्ही गॅस आणून द्या. तर मित्रांनो, उद्या तर मी तिला कोणत्याही हालतीमध्ये गॅस आणून देईन, कारण की ती एवढी खवळेल होती आज की तुम्हाला काय सांगू. ती कशी बसली हे तिलाच माहीत. तर ती आश्चर्य झालं मला तिथं की ती एवढी खवळून पण याच्यावर बसली, चुलीवर आणि स्वयंपाक करू आली. तिचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही उपाशी राहू शकतात, पण मी आणि माझे लेकरं कसे उपाशी राहू? म्हणलं बरं बरं जाऊ दे म्हणलं, लेकरामुळं तरी मला जेवण भेटेल म्हणलं, चालतं. नाहीतर आज जर मी हॉटेलमध्ये जर गेलो असतो तर 300-400 रुपये कसेही माझे गेले असते. तर हेच काय करा आता, काही सांगता येत नाही आता. ठीक आहे, चला आता मी तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुमच्या इथं पण जर गॅस गेला तर तुमच्या इथं पण अशीच परेशानी होती का ते कमेंट करून नक्की मला सांगा. चला बाय.